रामू, एक साधा ट्रक ड्रायव्हर. चेहऱ्यावर थकवा, पण मनात जबाबदारीचं ओझं. रोज शेकडो किलोमीटरचा प्रवास हेच त्याचं आयुष्य होतं. कडक ऊन असो की रात्रीचा अंधार, रामू ट्रक घेऊन नेहमी प्रवासाला निघायचा. त्याच्या कष्टावरच त्याचं कुटुंब चालायचं. एके दिवशी गावात आजाराची साथ पसरली. रुग्णालयाला तातडीनं औषधं लागणार होती, पण रस्ता लांब आणि संकटांनी भरलेला होता. वादळ, पाऊस, धोकादायक घाट रस्ते. पण रामूनं हार मानली नाही. त्याला ठाऊक होतं, उशीर झाला तर जीव धोक्यात येतील. शेवटी रामू गावात पोहोचला. औषधं वेळेत पोहोचली आणि अनेक गावकऱ्यांचे जीव वाचले. गावकरी टाळ्या वाजवू लागले. मुलं आनंदानं ओरडली की रामू काका जिंदाबाद! डॉक्टरांनी हात जोडून आभार मानले. रामूच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याला कळलं, खरी किंमत पैशात नसते, तर आपल्या कामामुळं इतरांचं जीवन सुखकर होण्यात असते.